हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तुम्हाला सगळ्यांना हॅपी होली. कारण मी आलो आहे मामाच्या गावाला आणि मामाच्या गावाला असतानाच होळीचा सण आलेला आहे. मी फोटोशूट केले, व्हिडिओज घेतल्या. फ्रेंड्स, बघा कशी होळी खेळतोय. ही माझी छोटी फ्रेंड आहे सिया. आम्ही दोघं खूप खेळत असतो. माझ्या घराशेजारीच राहते तिथं मामाच्या. आणि ही माझी सेकंड होळी आहे. याआधी पण माझी पहिली होळी मी मामाच्या गावाला आलो तेव्हाच आली होती, ती पण खेळलो. आणि आता ही माझी दुसरी होळी आहे. फ्रेंड्स, कसा वाटतंय तुम्हाला माझा लुक? मी स्पेशल होळीसाठी हा शर्ट ऑर्डर केला होता ॲमेझॉनवरून. छान वाटतोय ना फ्रेंड्स? तर मग आम्ही काय केलं, दोघांनी खूप सारे कलर्स घेतले, पिचकाऱ्या घेतल्या, बादली भरून पाणी आणलं. म्हणलं हे सगळे मोठी मोठी खेळताय तर आपण छोटे छोटे मुलं सगळे इथं खेळू. मग त्या फुग्यांमध्ये पाणी भरले, कलर्स भरले. तिने बी पिचकारी आणली, मी पण आणली. आम्ही खूप खेळलो, एकमेकांच्या अंगावर पाणी टाकलं. <laughs> नको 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 सिया, माझ्या अंगावर नको टाकू. ती माझ्या अंगावरच टाकत होती. माझी खूप छान फ्रेंड आहे फ्रेंड्स ती. मग आला मामा. मी मामाला बोलवले, म्हटलं ये मामा आपण खेळू. आणि मी ही होळी यशू मामासोबत खूप छान एन्जॉय केली. मामाने मला ना त्रिशूळची पिचकारी आणली होती, त्रिशूळची, महादेवाचा त्रिशूळ. ती मला खूप आवडली पिचकारी. आणि तिच्यात पाणी भरलं ना फ्रेंड्स, ते पाणी खूप दूर जायचं आणि मी सगळ्यांना भिजवले. <laughs> तिच्यात खूप पाणी बसायचे ना, मग मी सगळ्यांना भिजवून टाकलं बाबा. बघा, बसल्या बसल्यास थेट लांबपर्यंत फवारा जायचा. किती भारी पिचकारी आणली होती यशू मामाने मला. यश मामा माझा खूप भारी आहे, माझा खूप लाड करतो, माझ्या सगळ्या विश पूर्ण करतो. माझा मामा बेस्ट मामा. पहा किती एन्जॉय केलाय माझा मामा आणि मी. मस्त कलर खेळलो बरं का. नंतर माऊ पण आली, मम्मी पण आली आणि ह्या माझा दुसरा फ्रेंड पण आला. मग आम्ही दोघांनी पण खेळली होळी. त्याला मी कलर लावले, मला पण त्याने लावले.
आणि मस्त डीजे चालू होता फ्रेंड्स, आणि होळीचे सॉन्ग चालू होते सगळे. बघा सगळे किती एन्जॉय करतायत. मी पण खूप वेळ खेळलो, सकाळपासून दुपारपर्यंत आम्ही इथंच होतो फ्रेंड्स. सिया पण होती, सियाची थोडी मोठी बहीण ती पण होती. माझे दोन चार छोटे छोटे मित्र होते. होळी सण खूप भारी असतो, खूप मजा येते. कलर्स, कपडे किती छान छान होतात ना. आणि तुम्ही माझे सगळे व्लॉग बघताय फ्रेंड्स, मी पाहिले, मला शेअर केले, सबस्क्राईब केले, कमेंट केले तुम्ही, त्याबद्दल thank you. आणि मी खाली होळी खेळून आता वर येऊन थांबलोय, कारण आता मी फोटोशूट करतोय तुम्हाला बघण्यासाठी. मी व्लॉग बनवत नव्हतो, पण मी आता तुमच्यासाठी व्लॉग बनवतो. तुम्ही पण मला आवडीने बघताय, समजले मला. असं काका, काकू, मामा, मामी, आजी, बाबा, माझे छोटू छोटू फ्रेंड सगळे तुम्ही व्लॉग बघताय ना. कशी वाटली तुम्हाला माझी होळी? मी तर खूप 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 एन्जॉय केला. सगळे कलरफुल कलर आहे, तसं आयुष्य पण कलरफुल जगायचं, खुश राहायचं, आनंदी राहायचं, हॅपी राहायचं, दुःखात नाही राहायचं फ्रेंड्स, कारण आयुष्यात सगळ्याच गोष्टी करायच्या असत्या. म्हणून कायम म्हणतो, तुम्ही मजेत ना मग मी पण मजेत, तुम्ही नाराज मी नाराज, त्यामुळे सगळ्यांनी खुश राहायचं फ्रेंड्स. आणि तुम्हाला माझा हा होळीचा व्लॉग कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा हा. मी तर खूप एन्जॉय केली, तुम्ही कशी होळी एन्जॉय केली मला नक्की सांगा कमेंट करून. मी बाप्पाकडे म्हणेल, जसे कलरफुल कलर्स आहे ना, तसं तुमचं पण आयुष्य सगळ्यांचं कलरफुल असावं, मजेत असावं, आनंदी असावं, निरोगी असावं. बाप्पा हीच विश करतो. आणि thank you vlog पाहिल्याबद्दल.